विद्यार्थी मित्रांनो, भारतीय गणराज्ये आणि महाजनपदे या प्रकरणातील आपण मागील व्हिडिओमध्ये उत्तर वेद काळातील टोळी राजे या मुद्द्यापर्यंत आपण अभ्यास केला होता. या व्हिडिओमध्ये आपण राजसत्ता हाच प्रमुख शासन प्रकार या मुद्द्यापासून पुढे अभ्यास करणार आहोत. तर बघा, राजसत्ता हाच प्रमुख शासन प्रकार यामध्ये राजन अधिक सामर्थ्यशाली बनत गेले. उत्तर वेद काळामध्ये जे टोळी राजे उदयाला आली त्यांच्यामध्ये सभा आणि समित्या असायच्या. म्हणजे राज्यामध्ये कोणताही जो निर्णय घ्यायचा असेल त्याविषयी सभेमध्ये, समित्यांमध्ये चर्चा केली जात होती आणि त्या चर्चेतून जो योग्य निर्णय असेल तो योग्य निर्णय घेतला जात होता. परंतु कालांतराने या सभा आणि समित्यांचे महत्त्व कमी झालं, राजाला अधिक महत्त्व प्रदान झालं आणि राजाला संपूर्ण प्रदेशाचा स्वामी मानण्यात येत होतं. म्हणजे राजा जो निर्णय घेईल तोच यथार्थ आहे अशी भावना लोकांच्या मध्ये, जनतेच्या मध्ये निर्माण झाली. त्यामुळे सर्व अधिकार राजाकडे आले, राजाकडे एकवटले. त्यामुळे जे राजे असायचे टोळी राज्यांचे त्यांचे अधिक सामर्थ्य वाढलं, ते अधिक निर्णयक्षम झाले. कारण राज्यामध्ये ज्या आवश्यक गोष्टी असेल, न्याय असेल, युद्ध असेल, या सर्वांचे निर्णय एकटा राजा त्याला जसे वाटेल त्यानुसार तो घेत असे. त्यामुळे राजन अधिक सामर्थ्यशाली बनत गेले. याच्यामध्ये एक कालांतराने एक पद निर्माण झालं, ते पदाचं नाव आहे रत्नीम. रत्नीम याचा अर्थ असा आहे की रत्न धारण करणारे, म्हणजे राजाच्या दरबारामध्ये राजाच निर्णय घेत होता, परंतु त्या निर्णयामध्ये योग्य सल्ला देण्याचं काम रत्नीम करत असत आणि त्यांचा सल्ला योग्य असेल असं मानलं जात होतं. जे वेगवेगळे विभाग राज्यामध्ये होते, प्रशासनामध्ये होते, मग तो न्याय असेल, कर असेल, कर पद्धती निर्माण झाली, कर असेल, त्यानंतर राज्याचा विस्तार वाढवण्यासाठी युद्ध असेल, या विभागांवरती प्रमुख नेमले जात होते आणि त्या प्रमुखांना काय काम द्यायचं, कशा पद्धतीने न्याय केला जावा याविषयीचा सल्ला, मार्गदर्शन हे रत्नीम राजाला देत होते आणि राजा त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्या संदर्भात योग्य तो निर्णय देत होते. आणि यातूनच, या प्रशासकीय यंत्रणेतूनच पुढे कालांतराने मंत्रिमंडळ निर्माण झालं. याच रत्नीम लोकांना वेगवेगळ्या विभागाचे मंत्री बनवण्यात आलं. त्यामध्ये बघा, पुरोहित आहे जो राजाचा मुख्य सल्लागार होता, धार्मिक विधी करणारा होता. त्यानंतर सेनानी आहे किंवा सेना प्रमुख त्याला म्हटलं जात होतं, तो लष्कराचा प्रमुख होता. सूत असेल, ग्रामणी असेल, क्षत्रिय असेल, संग्रहित असेल आणि अशा प्रकारे आणखीन मंत्रिपदे या काळामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्या कारणाने पुढे प्रबळ राजसत्ता निर्माण झाली. अनेक टोळी राजांना एकत्र करून एक नवीन साम्राज्य बनवण्याचं काम हे राजन करू लागले. याच्यातूनच सत्ता संघर्ष वाढला. अनेक टोळ्यांमध्ये युद्धे झाली, त्याच्यामध्ये अनेक टोळ्यांचा पराभव झाला आणि पराभूत झालेल्या टोळ्यांच्यावर जे विजयी झालेले टोळी राज्य होते त्यांचे वर्चस्व स्थापित झाले. यातूनच भरत, पुरु, तृत्सु, जुर्वस यांचे महत्व कमी झाले आणि कुरु, पांचाल, काशी, कोशल, विदेह हे राज्ये प्रबळ बनले. आणि यातूनच प्राचीन भारतीय साम्राज्य, बघा जी टोळी राज्य होते त्यांचं साम्राज्यामध्ये रूपांतर झालं आणि ही प्राचीन भारतीय साम्राज्य निर्माण झाले. त्यानंतर पुढे युद्धामध्ये अश्वमेध आणि राजसूय यज्ञाचा उपयोग व्हायला लागला. याचा संदर्भ शतपथ आणि ऐतरेय या ब्राह्मण ग्रंथामधून मिळतो. बघा, शतपथ आणि ऐतरेय हे जे ब्राह्मण ग्रंथ आहेत याच्यामध्ये या अ, अश्वमेध यज्ञ आणि राजसूय यज्ञाचा उल्लेख करता केलेला असता याचा उद्देश त्याच्यामध्ये नमूद आहे. तो उद्देश काय असायचा तर बघा, पहिला आहे राजसूय यज्ञ आणि राजसूय यज्ञाचा उद्देश राजाला दैवी शक्ती प्राप्त व्हावी आणि प्रजेमध्ये त्याचे श्रेष्ठत्व प्रस्थापित व्हावे हा या यज्ञाचा मुख्य उद्देश होता. म्हणजे त्या काळी असं मानलं जात होतं की राजाला राज्यामध्ये योग्य निर्णय घ्यायचा असेल, प्रजेमध्ये त्याचं वर्चस्व अधिक प्रबळ स्थापित करायचं असेल तर त्याला दैवी शक्तीची गरज आहे असा समज मानला जात होता आणि ती दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठीच या यज्ञांचा उपयोग करण्यास सुरुवात झाली. आणि त्याच पद्धतीचा हे यज्ञ आहे की जे दैवी शक्ती प्राप्त होण्यासाठी राजसूय यज्ञ केलं जात होतं. त्यानंतरच जे आहे अश्वमेध यज्ञ, याचा उद्देश शेजारील राज्यांवर आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी. म्हणजे जसं आपण पाहिलं की या टोळी राज्यांमध्ये सत्ता संघर्ष वाढला आणि या सत्ता संघर्षामधूनच आपली सत्ता प्रबळ करण्यासाठी, राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी युद्धे व्हायला लागली आणि या युद्धांमध्ये विजयी मिळावा म्हणून हे अश्वमेध यज्ञ याचा उपयोग केला जात होता. आणि अश्वमेध यज्ञ करून मग राजा या सर्व प्रशासनिक गोष्टींची म्हणजे विस्ताराच्या ज्या कार्यवाह्या आहेत त्या कार्यवाह्या तो करत होता. आणि असं मानलं जातं की कोशाल नृपती, पांचाल सम्राट, इक्ष्वाकू नृपती या काळात जी साम्राज्य या राजांची विस्तारली ती साम्राज्य अश्वमेध यज्ञ केल्यामुळेच विस्तारली आहेत असा समज त्यावेळी लोकांचा होता. या इथपर्यंत आपण जो अश्वमेध आणि राजसूय यज्ञ या मुद्द्यापर्यंत आपण अभ्यास केलेला आहे. याच्या पुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण इथे थांबूया.